निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. नलगे मुक्तिधन संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी देवाकडे घातलेल्या याच मागणीचा भाव मनी बाळगून लाखो वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. माऊलींचा पालखी सोहळा दिवेघाटातून मार्गक्रमण करताचे दृश्य पाहिले की हा सुख सोहळा स्वर्गी नाही याचा प्रत्यय येतो. संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखीचे सुमारे साडेदहाच्या सुमारास हडपसरमध्ये आगमन झाले. तासाभराच्या विश्रांतीनंतर माऊलींनी दिवेघाटाकडे प्रस्थान ठेवले. हडपसर, गोंधळीनगर, सातववाडी, तुकाई दर्शन, फुरसुंगी, उरुळी देवाची वडकी येथील ग्रामस्थांनी दर्शनासाठी दुतर्फा गर्दी केली होती. हडपसरवरून पालखी मार्गस्थ होत असताना वरुण राजाने हजेरी लावली, त्यामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला होता. त्यानंतर ऊन सावलीच्या खेळाने घामाच्या धारा देखील निघत होत्या. ग्रामस्थांनी केलेल्या स्वागताने वारकरी भारावून जात होते. दोन वाजण्याच्या सुमारास माऊलींनी दुपारचा विसावा उरुळी देवाची इथे ठेवला. एकादशी असल्याने वारकऱ्यांनी फराळाचा आस्वाद घेत तासाभराच्या विश्रांतीनंतर घाटाच्या पायथ्याकडे मार्गक्रमण करण्यास सुरुवात केली. पायथ्याशी पोहोचण्यापूर्वी वरुण राजाने आणखीन एकदा हजेरी लावली, त्यामुळे घाटापर्यंतची वाट आणखीन सुखकर झाली. दिवेघाटाच्या नागमोडी वळणाचा प्रवास करण्यापूर्वी माऊलींची पालखी वडकी नाला येथे सुमारे पावणे चारला पोहोचली. एक तासाची विश्रांती घेतल्यानंतर अवघड असा दिवेघाट चढण्यास सुरुवात झाली. यावेळी माऊलींच्या रथाला वडकी नाला येथे तयार असलेल्या दोन बैल जोड्या लावण्यात आल्या. टाळ मृदुंगाच्या गजरात वारकऱ्यांनी दिवेघाट चढण्यास सुरुवात केली. रथापुढील दिंडी क्रमांक सतराने या नामस्मरणावर कळस केला. श्रीकृष्णाच्या गवळणींचा नाद करत फुगड्या घालत उपस्थित वारकरी तसेच भाविकांना मंत्रमुग्ध केलं. सुमारे पाच किलोमीटरचा हा घाट मार्गक्रमण करत असताना या दिंडीने पायथ्यापासून घाट संपेपर्यंत गवळणींचा नाद सादर केला. अन्य दिंड्यांनी माऊलींच्या जयघोषात हा घाट पार केला.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.